नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत दुरावलेल्या रेशीमगाठी या कथेचा भाग पहिला. सूर्याची मावळतीची किरणं सुपारी माडाच्या मनसोक्त पावसात चिंब भिजलेल्या झावळ्यातून हलकेच आत शिरली आणि संधीप्रकाशाने सारं वातावरण आल्हाददायक झालं. अर्धगोलाकार इंद्रधनुष्यासोबत मावळतीच्या सूर्यप्रकाशाच्या लाल तांबड्या छटा निळ्या अवकाशाच्या भव्य कॅनव्हासवर अगदी स्पष्टपणे उमटल्या होत्या. पावसाळ्याच्या सुरुवातीला चालणारा हा ऊन पावसाचा खेळ निसर्गाच्या सुंदरतेत भ अधिक भर घालत होता. मावळतीची उन्हा अंगावर घेऊन दिमाखात मिळव मिरवणारा रम्य हा किनारा पाहिल्यावर स्वर्गातील चित्रकारांनी निसर्गचित्र रेखाटावे आणि ते किती उत्तम असावे ह्याचं जणू उदाहरण होता. कुंचल्यातून उमटलेले सारे रंग सायंकाळच्या रम्य वेळी क्षितिजावर अगदी मुक्तपणे पसरले होते. पांढरी शुभ्र रेती, त्यावर पसरलेली अगणित शंख शिंपल्यांची उठावदार नक्षी, ते संपताच समोर पसरलेला अथांग निळाशार महासागर आणि आता ऊन पावसाच्या खेळानंतर क्षितिजावर विखुरलेले अप्रतिम रंग, सर्व काही विलोभनीय, नजरेला सुखावणारं. समुद्राच्या ओलसर मऊशार रेतीत निवांतपणे पाय पसरून बसलेल्या मधुराला मात्र ह्या सुंदर नजाऱ्याशी अगदीच काही देणं घेणं नव्हतं. तिला आज खूप अस्वस्थ वाटत होतं. विचारांच्या समुद्रात बुडालेल्या मधुराच्या मनात सोहम आणि तिच्या नात्याविषयीची आठवणींनी नुसता गोंधळ उडाला होता. पावसाच्या सरीनंतर संध्याकाळच्या वेळी सुटलेला थंडगार वारा तिच्या कुरळ्या दाट केसातून अलगद फिरून जणू तिच्या दुःखी मोडून पडलेल्या मनाला खुलवण्यासाठी निरर्थक प्रयत्न करत होता. नेहमीच म्हणजे अगदी रोजच इथे ह्या समुद्रकिनाऱ्यावर येणं हा तिचा नित्यनेम होता. पण आज नेहमीचाच सागर किनारा तिला रोजच्यापेक्षा अगदी मलूल वाटत होता. वास्तविक आज निसर्गाने सौंदर्याची लयलूट आज मुक्त हस्ताने केली होती. खरं तर मधुराच्या मनाची प्रचंड तगमग होत होती. मनात येणाऱ्या विचारांना कंटाळून मानसिकरित्या थकलेल्या तिने तिच्याही नकळत समुद्रकिनाऱ्याची वाट धरली होती आणि ती इथे येऊन विसावली. उन्हाळ्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसात हव्या हव्या अशा हलक्या पावसाच्या सरींमुळे उन्हात रणरण तापलेली माती तशी आता थंड झालेली. माडाची झाडं वाऱ्याच्या झुळुकीने मस्त डोलत होती. त्यांच्या चिंब भिजलेल्या झावळ्या आणि त्यातून पडणारं पावसाचं पाणी टप टप असा ठेकेदार आवाज करत रेतीत मिसळून जात होतं. सारा किनारा आणि सृष्टी आपल्याच सुंदरतेत मशगूल होती. तसं पाहिलं गेलं तर समुद्रावर आज बऱ्यापैकी माणसांची वर्दळही होती.
चौपाटीवर भेळपुरी विकणारे, त्याचा आस्वाद घेणारे, कुटुंबासोबत घोडागाडीतून सूर्यास्त पाहणारे, सूर्यास्ताच्या रंगमालेचा पसरलेला देखणा नजराणा नजरेच्या कॅमेऱ्यासोबतच मोबाईलच्या कॅमेऱ्यात साठवणारे हौशी लोक, कोणी चणे फुटाणे विकणारे तर कोणी उगीच वेळ घालवायचा म्हणून मोकळ्या हवेवर बसलेले लोक. बरोबरीने चिमुकल्यांचा रेतीत किल्ला बनवण्याचा चाललेला प्रयत्न. रेतीचा किल्ला त्यांच्या मनासारखा जमल्यावर त्या मुलांच्या निरागस मनांना होणारा निखळ आनंद, असे कितीतरी आनंदाच्या सागरात बुडालेले लोक तिच्या भोवती होते. पण तिच्या दुःखी मनाला हा आनंद खुलवू शकत नव्हता. सगळीकडे पाहता पाहता तिची नजर किनाऱ्यावर जरा एकांत ठिकाणी सूर्यास्ताच्या साक्षीने एकमेकांच्या प्रेमात असलेल्या कित्येक जोडप्यांवर गेली. काही जण दोघे हातात हात घालून भविष्याची स्वप्न रंगत रंगवत असावे, तर काही आपल्या चिमुकल्या मुलांसोबत आजूबाजूचं सगळं जग विसरून वाळूत खेळण्यात रमलेले. जणू ते तिघे म्हणजेच त्यांचं जग होतं. हे सगळं पाहून सोहमच्या आठवणी गडद होऊन मधुराच्या डोळ्यांच्या कडा नकळतपणे ओल्या झाल्या. तिचं मन भूतकाळात रुंजी घालू लागलं. किती प्रेम करायचो आपण सोहमवर, त्याचंही तितकंच प्रेम होतं आपल्यावर. सगळे म्हणायचे जोडगोळी आहे ही, आणि खरोखर कधीच एकमेकांच्या शिवाय कुठे गेलो नाही आपण. अगदी पानही हलायचं नाही एकमेकांशिवाय आपलं. लग्न ठरल्यानंतर पहिल्यांदा इथेच आणलं होतं सोहमने आपल्याला. मग बोलता बोलता दोघे मनाने कधी एक झालो कळलं देखील नव्हतं. मग भेटी होत राहिल्या. अनोळखी म्हणून भेटलेलो दोघे कधी एकमेकांच्यात इतके गुंतलो कळलंही नाही. बऱ्याचशा भेटीत एका शहाळ्यात दोन स्ट्रॉ घालून एकत्र प्याले प्यायलेलं शहाळ्याचं पाणी, एकमेकांना प्रेमाने भरवलेला तो बर्फाचा गोळा अन समुद्राच्या खाऱ्या हवेसोबत वाफळणारं कणीस. त्यानं केवळ मला आवडतात म्हणून कुठून कुठून हुडकून आणलेली ती हिरवीगार पानात बांधलेली सोनचाफ्याची फुलं. लक्ष नसताना अलगदपणे हलकेच आपल्या केसात माळलेली ती चाफ्यांची फुलं अजूनही मनात दरवळतायत. त्याच्या डोळ्यात माझ्याबद्दल असलेलं निस्सीम प्रेम, बास, ह्याहून अधिक काय हवं होतं आपल्याला. सोनेरी दिवस होते. हवा हवासा एकांत असायचा. ह्याचं सूर्यास्ताच्या साक्षीने रेतीत बसून पुढच्या आयुष्याची स्वप्न रंगवायचो. त्यावेळी वाटलंही नव्हतं की कधी आपलं नातं ह्या वळणावर येऊन थांबेल. मधुराच्या मनात जुन्या आठवणी आणि विचारांनी काहूर माजलं होतं.
मधुराला समुद्रकिनारी येऊन आता बराचसा वेळ उलटला होता. मगाशी सूर्यास्ताच्या वेळी आकाशात उमटलेल्या लाल केशरी छटांना आता हळूहळू गडद रंग चढत चालला होता. वेळ पुढे धावत होता, पण तिच्या मनातलं सोहमविषयीचं काहूर मात्र कमी होण्याचं नाव घेईना. एवढं प्रेम केलं आपण एकमेकांवर, मग सोहमला मला का फसवावं असं वाटलं असेल? हे सगळं घडलं आणि ते त्याला माझ्याशी एकदाही बोलावंसं वाटलं नाही का? तिला मग आपण हा प्रश्न छळत होता. आजपासून बरोबर बारा वर्षापूर्वी मधुरा आणि सोहम यांचा विवाह देवाब्राह्मणांच्या घरच्यांच्या आशीर्वादाने साक्षीने पार पडला होता. आज राहून राहून मधुराला सोहमच्या आठवणींनी रडू येत होतं. बारा वर्षापासून चालत आलेला त्यांचा सोन्याचा संसार दोन वर्षापूर्वी एका क्षणात उन्मळून पडला होता. आपल्या मनात जरी आपल्या व्यक्तीचं कितीही काही चांगलं व्हावं असं असलं तरी नियतीच्या मनात असलेलं कोणीच टाळू शकत नव्हतं. आणि हे असंच सगळं मधुरा आणि सोहमच्या बाबतीत घडलं. मधुराला लख्ख आठवत होतं. लग्नानंतरची सुरुवातीची चार पाच वर्ष अंगावर मौशार मोरपीस फिरवावं तशी हलकेच अलगद निघून गेली. एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडालेले दोघे एकमेकांना सांभाळून घेत जपत आपला संसार खुलवत होते. बाळासाठीही विचारही करत होते. आणि अचानक दोन वर्षापूर्वी सोहमला अमेरिकेतून नोकरीसाठी बोलावणं आलं. खरं तर तिकडे जाण्यासाठी तो मधुराच्या नकळत खूप आधीपासून प्रयत्न करत होता, पण आज ही संधी चालून आली होती. सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या सोहमला ही नोकरीची संधी सुवर्ण संधी वाटत होती. परंतु मधुराला त्याच्यासोबत लगेच तिकडे जाता येणार नव्हतं. तिला लगेच असा तिकडचा व्हिसा मिळणार नव्हता. त्यामुळे सुरुवातीचे थोडे दिवस मधुरा येथे भारतात राहणार आणि सोहम तिकडे अमेरिकेत असं करणं भाग होतं. तो तिकडे राहून सगळी व्यवस्था करणार होता आणि तोपर्यंत मधुरालाही व्हिसा मिळणार होता. असं सारं दोघांच्याही मनात होतं. पण एकमेकांपासून एवढे दिवस वेगळं राहणं हे आपल्याला कितपत जमेल असं वाटून त्या दोघांचंही मन सोहमने नोकरी स्वीकारावी की नाही याबद्दल संशक होतं. पण म्हणतात ना, प्रेमात त्यागही महत्त्वाचा असतो. ते लक्षात घेऊन मधुराने दोघांच्याही उज्ज्वल भविष्याचा विचार करून सोहमला तिकडे जाण्यासाठी तयार केलं. पुढे मागे बाळाचा विचार केल्यावर त्याला आपण आत्ता आहे त्याहून अधिक सुखी संपन्न आयुष्य देऊ शकू. आपल्याजवळ तेव्हा बऱ्यापैकी पैसाही जमलेला असेल. हे सगळं ही नोकरी स्वीकारली तरच होऊ शकतं रे राजा, असं त्यावेळी तिने त्याला समजावलं होतं.
मग फार आढेवेढे न घेता सोहमनेही तिकडे जाण्यासाठी तयारी दर्शवली. तसंही त्याला मनापासून ती नोकरी करायचीच होती. पण मधुरावरच्या प्रेमाने त्याला नकळतपणे अडकवून ठेवलं होतं. सोहमला अमेरिकेत जाऊन महिना उलटला होता. इकडे मधुराची ही छोटीशी का होईना पण शिशुविहारात शिक्षिकेची नोकरी सुरू होती. सोबतच घरी तिच्या सोबतीला सोहमच्या आईवडील येऊन राहिले होते. त्यामुळे सोहम तिकडे गेल्यावर सुरुवातीला तिला एकटेपणा फारसा जाणवला नाही. पण जसजसे दिवस उलटू लागले तसतसं सोहमविषयीची ओढ तिला अस्वस्थ करत होती. रोज संध्याकाळी फोनवर तासभर गप्पा मारणं मात्र ते दोघे चुकवत नव्हते. वर्ष दीड वर्ष असंच उलटलं आणि एक दिवस सोहम तिला भेटायला अचानक आला. काही न कळवता, कसलीही कल्पना न देता तो आला होता. मधुरा शाळेत निघाली होती. तिची सकाळच्या कामांची गडबड सुरू होती. ती स्वयंपाक करत होती. तिला त्याच्या येण्याची तीळमात्र कल्पना नव्हती. पण सोहम आला होता. तिच्या मागून येऊन अलगद त्याने तिच्या डोळ्यांवर हात ठेवले. मिटलेले डोळे हळूच उघडून मागे वळून बघतात सोहमचा चेहरा पाहून आनंदाने वेडं व्हायचंच मधुराला बाकी होतं. किती आनंद झाला होता त्यावेळी तिला. त्यावेळी येताना सोहमने मधुरासाठी भरपूर भेटवस्तू आणलेल्या. सोन्याच्या साखळीत गुंफलेले नाजूक ब्रेसलेट, तिला आवडतील असे डायमंडचे कानातले टॉप्स आणि सोबत मधुराच्या आवडीचं डार्क चॉकलेट सुद्धा. सोबतच तिच्या आवडीची सोनचाफ्याची फुलंही आणायला सोहम विसरला नव्हता. आनंदाला पारावार न राहिलेल्या मधुराला तर त्यावेळी काय करू आणि काय नको असं झालं होतं. महिना उलटला. रोज सोहमच्या आवडीचे पदार्थ करून मधुरा त्याला आनंदाने वाढत होती. प्रेमाने त्याच्याकडे डोळे भरून पाहत होती. दुराव्यानंतर एकत्र आलेले दोघे पुन्हा एकमेकांच्या प्रेमात पडले होते. पंख लावून ते सोनेरी दिवस उडाले आणि सोहमचा परतीचा दिवस उगवला. क्रमशः. लेखिका सायली पराड कुलकर्णी. श्रोते हो, कथेचा पहिला भाग कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात.